शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता तुम्ही, 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, 15 ते 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता. कांदापात ही 10 ते 18 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कांदापात बघू शकता, 10 ते 18 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. एक मिनिट, हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कांदापात 10 ते 18 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. कसा आहे वाटाणा?
वाटाणे गोल्डन वाटाणे 100 110 रुपयाला, 100 110 रुपये गोल्डन वाटाणे.
कसा आहे? मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, 100 ते 110 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा 100 ते 110 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा 100 ते 110 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. या क्वालिटीमध्ये वाल घेवडा बघू शकता, 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर राजमा, हा राजमा बघू शकता, सॉरी काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 65 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता, 65 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता, 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, करडई बघू शकता. करडई सुद्धा 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये करडई 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर तांदूळचा सुद्धा 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर पालक बघू शकता. पालक कसे? 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पालक पाहायला मिळतोय.
वर बघ.
या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते अशा चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी 50 ते 60 रुपये किलो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा 300 ते 350 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा 300 ते 350 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 150 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 600 पासून ते 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा 800 रुपयांपर्यंत, त्याप्रमाणे हलका माल हा 300 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
तंबाखूची ह्या गोष्टी.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 130 ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हा 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, काकडीचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. काकडी बघू शकता. काकडी या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला काकडी या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. पांढरं कारलं हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 60 रुपयांपर्यंत किलो. त्याचप्रमाणे हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
30 ते 40.
त्याचबरोबर या क्वालिटीत हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
50 ते 60.
त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये मिरची ही आपल्याला 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, भोपळा बघू शकता. भोपळा या ठिकाणी 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोची बॅग 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुदिना बघू शकता. पुदिना हा 5 ते 6 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुदिना पेंडी ही 5 ते 6 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
200 रुपये, 200 अण्णा.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे 20 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गाजर हे 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा चार वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लसूण बघू शकता. लसूण हा 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये लसूण हा 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा 50 रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये लसूण हा 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 20 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गाजर हे 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची ही 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
40 रुपये.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे.
पुन्हा एकदा बाजार गडाडले.
मित्रांनो, बीट बघू शकता. बीट या ठिकाणी 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हे 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये संत्री बघू शकता. संत्री हा 650 रुपयांना बॉक्स याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. 10 किलोचा बॉक्स 650 रुपयांना याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये संत्री हे 650 रुपयांना कॅरेट याप्रमाणे बॉक्स याप्रमाणे हे बघू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर मित्रांनो इम्पोर्टेड संत्री बघू शकता. ही संत्री 2100 रुपयांना बॉक्स याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बॉक्स किती किलोचा आहे? 10 किलोचा बॉक्स हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. 2100 2000 ते 2100 रुपयांना बॉक्स याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. सफरचंद हा 1200 रुपयांना बॉक्स याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे.
35 रुपये.
मित्रांनो, तोंडलं बघू शकता. तोंडल्या या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तोंडल्याचे दर रिवर्स झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये तोंडलं बघू शकता. 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला तोंडलं पाहायला मिळते. मित्रांनो, लिंबू बघू शकता. लिंबू या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबू 15 पासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. आवक वाढल्यामुळे लिंबाचे दर घसरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. लिंबू हे 15 ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये काशीफळ भोपळा बघू शकता. भोपळा हा 10 ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्यामुळे काशीफळ भोपळ्याचे दर हे 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, शेवग्याचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शेवगा हा 300 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेवगा बघू शकता या ठिकाणी 300 रुपयांपर्यंत किलो. या क्वालिटीमध्ये शेवगा हा 300 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला आणि या क्वालिटीमध्ये शेवगा हा 200 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवगा आपल्याला 200 पासून ते 300 पर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पपई 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता, 40 रुपये किलो याप्रमाणे हे बघू शकता.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 18पासून ते 21 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा हा 18पासून ते 21 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये केळी 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.